नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रामीण शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कपाशीवर दुसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. सध्या हवामान बदल, पावसाची अनियमितता आणि किडींचा प्रादुर्भाव यामुळे कपाशीचा उत्पन्नावर परिणाम होतोय. दुसरी फवारणी पिकांची वाढ आणि संरक्षण दोन्हीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दुसऱ्या फवारणीत आपण तिन्ही गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे. एक म्हणजे कीड नियंत्रण, पानांची वाढ व हिरवाई टिकवणे, तसेच झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. कीड नियंत्रणासाठी आपण अपाची या कीटकनाशकाची निवड केली आहे. यात फिप्रोनिल 15% म्हणजेच रिजंट, फ्लोनिकॅमिड 15% म्हणजेच उलाला WDG फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याची 160 ग्रॅमची पॅकिंग आपल्याला 800 ते 900 रुपयाला मिळून जाईल. यात तुम्हाला 10 पंप म्हणजेच 16 ग्रॅम एका टाकीला टाकायचे आहेत. दुसरे आपण पिकांची वाढ व पोषणासाठी दुसरा जो घटक घेतलेला आहे ते म्हणजेच इफको कंपनीचे नॅनो DAP. हे तुम्हाला फुल व बोंड धरण्यासाठी आवश्यक असा नायट्रोजन व फॉस्फरस यातून झाडाला उपलब्ध होईल. एक म्हणजे जमिनीतून जरी तुम्ही DAP नसले दिले तरी यातून त्याची पूर्ती होईल. हे तुम्हाला 2 ते 4 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. आणि हा तर नवीनच प्रयोग आहे इफको कंपनीचा नॅनो DAPचा. बघू याचे रिझल्ट कसे असतात ते. तिसरे आपण टॉनिक जे घेतलेलं आहे ते पानांची हिरवाई आणि प्रकाश संश्लेषणासाठी पाटील बायोटेकचे ऑक्सिजन. यात तुम्हाला humic acid, fulvic acid, vegetable protein इत्यादी घटक मिळून जाईल, जे तुम्हाला 1 लिटर पाण्यामध्ये 5 ते 10 मिली 20 दिवसांच्या अंतराने याच्या तुम्हाला 3 ते 4 फवारण्या करायच्या आहेत, ज्यामुळे पांढऱ्या मुळांची जोरदार वाढ होऊन फुलांची संख्या वाढेल. फुलांची संख्या वाढल्यामुळेच बोंडांची संख्या वाढेल आणि बोंडांच्या आकारमानातही वाढ होईल. यामुळे काय होते तर जमिनीतील अन्नद्रव्ये पिकांना त्वरित उपलब्ध होऊन पीक अगदी निरोगी बनते. तर कसे आहेत पाटील बायोटेकचे ऑक्सिजन. आणि शेवटचे म्हणजे फवारणी करताना पिकांच्या खालच्या पानापासून वरच्या पानापर्यंत व्यवस्थित झाकली जाईल याची काळजी घ्या. सकाळी किंवा संध्याकाळीच फवारणी करा आणि पावसाचा अंदाज असल्यास शक्यतो फवारणी टाळा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर ग्रामीण शेतकरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.